हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे चव सातारी. तर ताट बघून तुम्हाला समजलंच असेल बघा आज काय मेनू आहे. तर आज मेनू आहे तर kurma puri भात आणि जी भजी आहे ती घोसाळ्याची भजी केलेली आहेत. तर बघा सगळ्यात पहिल्यांदा मी भाज्या काय केल्यात तर भाज्या निवडून घेतल्यात आणि भाज्या पाण्यामध्ये टाकून पन्नास टक्के मी शिजवून घेतलेले आहेत. शिजवताना थोडंसं हळद आणि मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर बघा मी एक वाटण तयार करून घेणार आहे. तर त्या वाटणाला खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आणि आल्याचे दोन तुकडे घेतलेले आहेत. तर इथं बघा मी फोडणीची तयारी करते. तर त्याच्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलं. तेलामध्ये मी खडा मसाला टाकलेला आहे. तर खडा मसाल्यामध्ये बघा मी जे आपण रेग्युलर जे जिरं वापरतो ते मी जिरं वापरलेलं नाही. जे बारीक जिरं असतं, शहा जिरं आहे ते मी वापरलेलं आहे. दगडी फूल टाकलेलं आहे, तमालपत्र टाकलेलं आहे. त्याच्यानंतर बघा तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे.
असं नसतं, हळूहळू.
कांदा मी त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर एक चमचाभर हळद पावडर टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी हे टाकणार आहे, चमचाभर मी त्याच्यामध्ये गरम मसाला टाकणार आहे. जो रजवाडी गरम मसाला आहे बादशाचा, तो मी त्याच्यामध्ये चमचाभर ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर बघा टॅमॅटो टाकून घेतलेला आहे. कांदा आणि टॅमॅटो तेलामध्ये मी चांगलं मऊ होईपर्यंत परतणार आहे. त्याच्यानंतर मगाशी जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं, खोबऱ्याचा किस, लसूण, आल्याचे दोन तुकडे आणि कोथिंबीर, हे जे वाटण आहे ते हे वाटण मी त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. हे तेलामध्ये चांगलं परत परतवायचं आहे मसाला. तेलामध्ये चांगला परत परतवणार आहे मी मसाला. मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा घरामध्ये जो आपला वर्षभर आपण साठवून ठेवतो तो कांदा लसूण मसाला चमचाभर ॲड केलेला आहे. कारण जास्त मी तिखट करणार नाही, कारण आपण आधीच खड्या मसाल्यांचा वापर केलेला आहे. खड्या मसाल्यांमुळं असं म्हणजे जास्त जरा तिखट लागल्यासारखं होतं. त्याच्यामुळं मी जो घरचा कांदा लसूण मसाला आहे तो एक चमचाभरच टाकलेला आहे. त्याच्यानंतर इकडं मी भाज्या स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेतलेल्या आहेत. आणि बघू शकताय तुम्ही, मी वाटाणा आहे तो स्मॅशरने वाट स्मॅश केलेला नाही, कारण मला वाटाणा आहे तसाच पाहिजे होता भाजीमध्ये. तर मी फ्लावर आणि बटाटा जो आहे तो स्मॅशरच्या साहाय्याने थोडासा काय केलेला आहे तर स्मॅश करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे, गरम पाणी ॲड करणार आहे. आपल्याला बघा जसं पाहिजे तसं, म्हणजे जेवढं पातळ पाहिजे किंवा जेवढी भाजी घट्ट पाहिजे त्या प्रमाणात आपण हे पाणी ॲड करू शकतो. पाणी ॲड करून जे थोडं शिजायचं राहिलं होतं ते थोडंसं शिजवून एक जीव म्हणतो ना आपण, ही जी भाजी आहे ती एक जीव होईपर्यंत ती गॅसवर ठेवायची आहे. त्याच्यानंतर बघा कसुरी मेथी कसुरी मेथी हातावर हे करून मी टाकलेली आहे बघा सगळीकडून. त्याच्यानंतर एका बाजूला मी कणिक मळून ठेवलेली होती, कारण कणिक भिजायला वेळ लागतो. कणिक जर चांगली भिजली तर पुऱ्या चांगल्या होतात. आणि इकडं बघा मी तोपर्यंत घोसावळीची जी भजी आहेत त्या भजीची काय केलेलं तर तयारी करत आहे. तर बेसन पीठ घेतलं आहे, बेसन पिठामध्ये जिरं टाकलं आहे, हळद टाकले एक चमचाभर आणि ओवा हातावर असा क्रश करून टाकला आहे आणि कोथिंबीर टाकले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲड केलं आहे मी मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसं जे आपण कांदा लसूण मसाला असतो ना तो चवीपुरता थोडासा ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे तांदळाचं पीठ आणि आलं लसूणाची जी पेस्ट आहे ती थोडीशी ॲड केलेली आहे चवीपुरती. त्याच्यानंतर हे सगळं जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इकडं तेल तापत ठेवलं होतं. आपलं जे पीठ आहे ते पाच मिनटानंतर मी ते झाकण खोललेलं आहे. त्याच्यानंतर तेल गरम करून चमचाभर जे कढईतलं गरम तेल असतं ते तेल मी त्या बॅटरमध्ये त्या मिश्रणात ॲड केलेलं आहे. असं केल्यामुळं का होतं काय की जी आपण भजी करतो ना ती खूप म्हणजे खूप कुरकुरीत भजी होतात. म्हणजे किती पण वेळानं आपण जरी ती खाल्ली तरी अशी मऊ पडत नाहीत, अशी एकदम कुरकुरीत होते. एकदा ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशी होतात ती. आणि त्याच्यानंतर एक एक करून मी घोसाळं जे आहे ते त्या बॅटरमध्ये बुडवून तेलामध्ये सोडलेलं आहे. एका बाजूला आपली भजी तयार होत आहेत. बघा तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, अजून जर माझं चॅनेल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर कमेंट करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. बघा इकडं आपण भजी तोपर्यंत आपली तळतच आहेत. कशा पद्धतीने बघा भजी एकदम टम फुगलेली आहेत. बघा शकता मी ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे इनो काय म्हणजे ते काहीसुद्धा मी त्याच्यात टाकलेलं नाही. फक्त मी ग चमचाभर जे गरम तेल आहे ते तेच टाकलेलं आहे. त्याच्यामुळेच बघू शकताय तुम्ही भजी दिसताना पण कशी टम्म एकदम फुगलेली दिसत आहेत. आता छान पद्धतीनं बघा भज्यांना असा चॉकलेटी असा कलर आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. ही भजी आता मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर आपली भजी सगळे रेडी झालेली आहेत. आता मी इकडं भात करून घेणार आहे. एकदम प्रॉपर जिरा राईस असा पण नाही म्हणता येणार, पण मी जो भात आहे तो अशाच पद्धतीनं कधीही करत असते. तर मी काय केलेलं आहे, चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरं टाकलेलं आहे, एक मिरची मोडून टाकली, कोथिंबीर टाकले आणि त्याच्यामध्ये जो इंद्रायणी तांदूळ असतो आपला मावळचा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, तर तो त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तांदळामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे. हे जे मिश्रण आहे ते चांगल्या पद्धतीनं मी हलवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी आता भात शिजायला जेवढं पाणी आपल्याला गरजेचं आहे तेवढं पाणी टाकून घेणार आहे. बघू शकता मी भातात जेवढं शिजायला पाणी पाहिजे तेवढं मी टाकून घेतलेलं आहे आणि एका बाजूला मी भात ठेवून दिलेला आहे दुसऱ्या गॅसवर. तोपर्यंत इकडं मी पुऱ्या तळायला घेतलेल्या आहेत. बघा, आपण म्हणतो की एखादी गोष्ट जर आपण मनापासून केली तर त्याचा रिझल्ट शंभर टक्के असतो. म्हणजे जर एखादा पदार्थ आपण केला तर तो मनापासून केला तर तो शंभर टक्के चांगला होतोच. आणि असंच काहीसं माझ्या बाबतीत झालं. बघा, आज मी खूप मनापासून सगळं केलं होतं आणि घरातल्या सगळ्यांनी मला छान कमेंट केली की खूप छान जेवण झाले, खूप छान जेवण झाले म्हणून. मला भूक पण लागली नाही, एवढा मला आनंद झाला आणि खरंच छान छान वाटलं असं ऐकून. आणि बघा, मी जेवायच्या एक पंधरा वीस मिनटंच आधी पुऱ्या करायला घेते, कारण जास्त वेळ पण मी करून ठेवत नाही. तर जेवायच्या आधी एक पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास मी पुऱ्या तयार करायला घेतल्या होत्या, कारण मला जरा जास्त क्वांटिटीमध्ये पुऱ्या करायच्या होत्या. बघू शकताय पुरी कशी टम्म फुगलेली आहे ती. आणि मी पुऱ्याच्या पिठामध्ये रवा ॲड केलेला आहे, म्हणजे भाजलेला रवा नाही, पण जो कच्चा रवा असतो ना तो एक अर्धी वाटी ॲड केलेला आहे. बघा, रवा ॲड केल्यामुळं पुऱ्या ना एकदम टम फुगतात आणि अशा क्रिस्पी होतात. म्हणजे त्या किती पण वेळाने खाल्ल्या ना तरी अशा एकदम मऊ म्हणतो ना आपण त्या, तर तशा पडत नाहीत. बघू शकताय तुम्ही कशा पद्धतीनं पुऱ्या फुगलेल्या आहेत त्या. माझं बघा एका बाजूला लाटण्याचं पण काम सुरू आहे पुऱ्या आणि इकडं तळण्याचं पण काम सुरू आहे. तर बघू शकताय तुम्ही इकडं पुऱ्या माझ्या सगळ्या ज्या आहेत त्या रेडी झालेल्या आहेत आणि हे ताट जे आहे ते ताट पण रेडी झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.